नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्क मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये क्लस्टर योजना लागू झालेली आहे आणि मीरा भाईंदर शहरातील डाचकुलपाड्यातील जो गोरगरीब व्यक्ती आहे तो कुठेतरी घाबरला आहे. सर्व नेत्यांना जाऊन मिळत आहे, कधी शिवसेनेला मिळत आहे जाऊन, कधी बीजेपीला मिळत आहे. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी बीजेपीच्या एका नेत्याला या ठिकाणी मिळून जनतेने सांगितलेलं आहे की हा जी क्लस्टर योजना आहे तीच आम्हाला माहिती नाही, आम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती दिलेली नाही. तर त्या सर्व विषयावरती या ठिकाणी अनिल ताटे जे आहेत त्यांनी या ठिकाणी वार्ता केलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे जनतेला विश्वासातच घेऊन जनतेला घर कधी मिळणार, जनता घरापासून विमुक्त नाही झाली पाहिजे, जनता रस्त्यावर नाही आली पाहिजे, म्हणून या ठिकाणी ताटे साहेबांनी आपली सज्जड अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. चला तर मग पाहूया या विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र. काय सांगाल ताटेजी, आज डाचकुलपाड्यामध्ये तुम्ही या ठिकाणी उभे आहात. क्लस्टर योजना जी आहे या ठिकाणी लागू करण्यात आलेली आहे. या ठिकाणी सर्व याच्यावरती नंबर वगैरे टाकण्यात येत आहेत. जनतेची कुठेतरी या ठिकाणी दिशाभूल केली जात आहे असे जनतेचं मत आहे. काय सांगाल?
कसं होतं की गेल्या एक महिन्यापूर्वी सगळीकडे बॅनर लागलेले क्लस्टर योजनेचे. पहिली गोष्ट तर इथे जनतेला काही गोष्टी माहितच नाही, क्लस्टर योजना काय आहे, क्लस्टर योजनेचे फायदे काय आहे, क्लस्टर योजनेचे नुकसान काय आहे. तर आम्हाला विकासाला विरोध नाही, क्लस्टरला विरोध नाही की कुठल्या गोष्टी नाही. कारण हे जे क्लस्टर योजना आणलेली आहे ते स्टेट गव्हर्नमेंट मार्फत, आमचे पण सरकार आहे तिथे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या सगळ्यांचं मिळून तिथे सरकार आहे, त्यांच्या मार्फत इथल्या स्थानिक आमदारांनी आणली की त्याबद्दल आमचं दुमत नाही. पण सर्वात महत्वाचा मुद्दा काय आहे इथे की ही जर योजना इथे आणली आहे तुम्ही, तर योजना आणली आहे तर योजनेच्या एलिजिबिलिटी काय आहे, याचा क्रायटेरिया काय आहे, याच्या पाठी ऍडव्हान्टेज काय, डिसएडव्हान्टेज काय, हे लोकांना अजून माहितच नाही. तर माझं असं म्हणणं आहे की मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी पहिलं तर इथे लोकांचं अवेअरनेस केलं पाहिजे, लोकांना समजवलं पाहिजे की बाबा ही योजना तुमच्यासाठी कशी फायद्याची, ही योजना तुमच्यासाठी याने काय फायदा होणार आहे. इथे का आता मला वाटतं 2 दिवसापूर्वी इथे कालच एक सर्वे करायला डायरेक्ट आले, त्यांचं थंब घेतोय कोण काय, त्यांचे पेपर काय मागतात. अरे त्यांना विचारलं तुम्ही कुठून आला काय आला, तर त्यांना त्यांची क्लॅरिटी नाही, त्यांना हे माहित नाही, काय गोष्टी पत्रक वाटवतात पॉलिटिकली, हे सर्व गोष्टी नाही झाल्या पाहिजे. तुम्ही तर पहिले लोकांना समजून तरी सांगा. तुम्ही आज जा, उद्या कुणाच्या घरात जा, तुम्ही डायरेक्ट बोला मला तुमचा थंब दे, कोण देईल, कुठला माणूस तुम्हाला देईल. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या योजनेचं आमचं सर्वात महत्वाचं म्हणजे एलिजिबिलिटी काय, तुमचं पात्र जो झोपडी आहे, मतलब जी झोपडी आहे ती पात्र कुठली झोपडी राहणार आहे, 2011च्या अगोदरची राहणार आहे का दोन? कारण आमची भारतीय जनता पार्टी काशिमिरा मंडळाची सरळ मागणी आहे, जे ॲज ऑन डेट जेवढे आहेत ना रूम, मग ते आपल्या आदिवासीचे रूम असू द्या किंवा इथल्या लोकांच्या, जे ॲज ऑन डेट जेवढ्या रूम आहेत ना ते सर्व रूम लिगल झाले पाहिजेत. एक त्यांनी एक डेडलाईन डिसाईड केली पाहिजे, नाहीतर काय होईल उद्या सगळं सर्वे करून जातील आणि इथे जास्तीत जास्त रूम जे आहेत ते 2011 नंतरचे झालेले आहेत किंवा काय झालेले आहेत, तर त्यांच्यावर तो अन्याय झाला नाही, कारण त्या इथल्या लोकांनी पैसे देऊनच घेतलेले आहेत. आणि दुसरं म्हणजे स्थानिक जे लोक आहेत त्यांच्यावर सातबारा आहे ते नावावर, खास करून ते जास्त करून आदिवासी संबंधी राहतात, आदिवासीच्या लोकांवर सातबारा आहे. आज इथे सिमेंटचे रस्ते झाले, पाईपचे झाले, यांना ना TDR दिला ना काय भेटलं नाही अजून. आता हे क्लस्टर आणतायत म्हणजे सातबारा धारकांना तरी विश्वासात घेणार आहेत की नाही?
या लोकांनी दिले पैसे यांना तर घ्यायला पाहिजे, पण सातबारा धारकांना तर विश्वासात घेणार आहे की बाबा तुमच्या तुमच्या जमिनीवर आता आम्ही बिल्डिंग बांधणार आहे एखादी, तर ते त्यांना तरी माहिती आहे का विषय? तर अशा अनेक गोष्टी. तर माझं एकच म्हणणं आहे की सरकारी जे कमिशनरला माझी, आता मी स्वतः एक लेटर पण देणार आहे भारतीय जनता पार्टी काशिमिरातर्फे की तुम्ही पहिले क्लस्टर योजनेची सर्व माहिती आणि प्रत्येक वॉर्ड वाईज तुम्ही एक अधिकारी अपॉइंट करा आणि त्या अधिकाऱ्याला पहिलं मीटिंग, सोसायटी वाईज मीटिंग घेऊन तिथल्या लोकांना समजून सांगा की या क्लस्टरचे फायदे काय आहेत आणि क्लस्टरची एलिजिबिलिटी काय आहे आणि अनेक गोष्टी ज्या आहेत क्लस्टरच्या, त्या सर्व गोष्टी पहिले समजून सांगा. मग त्यानंतर मग सर्वे केला तर आम्हाला काय प्रॉब्लेम नाही. आणि सर्वे जर करायचं होतं तर तुम्ही काउंटिंग करून जा ना. पेपर आत्ता कशाला घेता? पेपरचा अजून वेळ आहे ना. पहिले काउंटिंग करा, नंबरिंग करा आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी करा.
या ठिकाणी पाड्यामध्ये ठिकठिकाणी जे आहे बॅनर लावण्यात आलेले आहेत. बॅनरवरती फक्त आमदार साहेबांचा आणि शिंदे साहेबांचा फोटो आहे. काय सांगाल?
हा, ते एक माझ्यामध्ये दुःखद गोष्ट आहे. कारण कसं आहे, जर आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्ही सत्तेत आहे, युतीमध्ये आहे, तर आमची भारतीय जनता पार्टीची काशीमध्ये ही तर मागणी आहे की तुम्ही ऍटलिस्ट आमच्या इकडे नेता जर नका लावून आमचे जे उपमुख्यमंत्री, आमचे प्रमुख नेते महाराष्ट्रातले, ज्यामुळे सरकार घडलेलं आहे, ते देवेंद्र फडणवीसचा फोटो पण नाही लावत. मग ते आमच्यासाठी, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासाठी ही चांगली गोष्ट नाही. आणि त्यामुळे माझी त्यांना स्थानिक आमदारांना हीच विनंती आहे की तुम्ही इथील लोकांना ऐकण्यापेक्षा तुम्ही पण एक विचार करा की तुम्ही इथे उमेदवार जेव्हा उभं राहणार आहे उभा पुढच्या ज्या पद्धतीत, समजा युतीमध्ये आपण लढणार आहे, ज्या पद्धतीने आता चाललंय त्या युतीमध्ये लढणार आहे, तर तुम्हाला भारतीय जनता पार्टीची मदत लागणारच आहे. त्यामुळे तुम्ही समन्वय केला पाहिजे. तर त्यामुळे बॅनरचं काय, ज्यांचे त्यांचे पैसे आहेत त्यांनी खर्च केला, त्यांनी लावला, पण आमची एकच माफक अपेक्षा आहे की आमच्या नेत्याचा तेव्हा फोटो पाहिजे देवेंद्र फडणवीस साहेबांचा.
गेल्या 15 वर्षापासून बीएसयूपी योजनेमध्ये जे 4000 घरं लोकांना भेटणार होते तेच घरं अद्यापर्यंत भेटलेले नाहीत. गेले 15 वर्ष झालेले आहेत. आणि डाचकुलपाडा, माशेचा पाडा, मांडवीपाडा ह्या जो सर्व परिसर आहे या परिसरामध्ये तब्बल 25,000 लोक राहतात. तर ह्या लोकांना घर मिळण्यासाठी किती विलंब लागेल, काय सांगाल, कशी खंत व्यक्त करता?
आता नाही, तुम्ही आता प्रवीण साहेब, तुम्ही आता बरोबर मुद्द्यावर बोलला. आमचा तोच विषय आहे की जे बीएसयूपीत झालंय ना ते इकडे नाही झालं पाहिजे. ज्या पद्धतीने बीएसयूपीत झालंय ना त्या पद्धतीने नाही झालं पाहिजे. त्यामुळे ह्याला खरे जबाबदार मी तर बोलतो मीरामध्ये महानगरपालिका आहे. जर एखादी स्कीम आणली, जशी केंद्रातली बीएसयूपी आली आणि ते वाटव करून टाकलं पूर्ण, तसं आता हे क्लस्टर आणतील, यांचं काय लक्ष नसतं, त्यांची टक्केवारी डिसाईड असते, जेव्हा लिस्टिंग होईल तेव्हा पैसे घेणार लोकांकडून. अरे तुम्ही पहिले लोकांना समजा तरी ही क्लस्टर म्हणजे काय. फक्त ठाण्यात क्लस्टर होती, मग आपल्या मीरा मंदिरमध्ये अजून क्लस्टर कुठे झालेली नाही, त्यामुळे लोकांना माहितच नाही, आमच्यासारख्या नेत्यांना माहित नाही, पत्रकारांना माहित नाही, समाजसेवकांना माहित नाही, तर सामान्य जनतेला कुठनं कळणार आहे क्लस्टर म्हणजे काय? तर माझं परत एकदा तीच मागणी आहे की आयुक्ताने इथे वॉर्ड ऑफिसर लेवलला प्रत्येक पाड्यामध्ये किंवा प्रत्येक एरियामध्ये एक अधिकारी नेमणूक करावी आणि त्याने ऍटलिस्ट 15 ते 1 महिना त्यांनी फिरावं, इथे लोकांचे विचार घ्यावे, त्यांना समजून सांगावं हे काय आहे, कसं आहे, कसं याची प्रक्रिया होणार, जमिनीची प्रक्रिया कशी होणार, बिल्डिंगची प्रक्रिया काय होणार. भले त्याला 5 वर्ष लागतील, पण तुम्ही आता सर्वे करून तुम्ही डायरेक्ट पेपर घेऊ नका, आणि त्याला आमचा सक्त विरोध आहे.
जरा बंद करा.
मीरा भाईंदर शहरातील पत्रकारांवरती SIT लावू म्हणून असं एक पत्र डिस्पॅच करण्यात आलेलं आहे. काय खंत व्यक्त करता, काय सांगा?
पहिली तर गोष्ट ते मला ते थोडं हास्यास्पद वाटतं, कारण काय हे ज्या गोष्टी आहेत ह्या म्हणजे अनधिकृत गोष्टी असू द्या कुठल्या गोष्टी, ह्यासाठी एक आहे ना सरकारने एक डिपार्टमेंट अपॉइंट केलंय आणि ते हे प्रभाग अधिकारी ते महानगरपालिकेचे ते बसतो. तर हे त्याचं काम आहे की ते काय अनधिकृत आहे काय अधिकृत आहे, त्याची कारवाई काय करायचं त्याने करणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला पोलीस स्टेशनचा जो विषय आहे, समजा एखादा झोपडीधारक आहे ज्याला वाटतं की बाबा माझ्याकडून वसुली केली जाते किंवा माझ्यावर अत्याचार होतोय, तर त्यांनी जाऊन तिथे कंप्लेंट केली पाहिजे. हा राजकीय विषय नाही. माझं असं स्पष्ट मत आहे की ह्या अशा गोष्टी नाही केलेल्या तेवढं बरं आहे. आणि मी त्यांना तीच विनंती करेल की तुम्ही ह्या गोष्टीत न पडलेलं बरं आहे. तुम्ही विकासाची चांगली अनेक कामं करतात आमदाराच्या मार्फत, त्यात तुम्ही जास्त कॉन्सन्ट्रेट केलं तर बरोबर, कारण की हे असा विषय आहे की ह्यात लोकांच्याकडून कंप्लीट केली पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे काय, जो देणारा पण तो का देतो त्याचा विचार करणं गरजेचं आहे ना. त्याला पण वाटतं कुठे तर मी बेकायदेशीर आहे म्हणतो एखादे पैसे देतो. पण ह्या दोन गोष्टी आहेत, या दोन गोष्टी मला वैयक्तिक असं माझं मत असं आहे की या दोन गोष्टी आहेत की एक प्लॉटिंग पाडून जे मोठमोठे भूमाफिया लोक जे करतात त्यात काही समाजसेवक असतात, ते राजकारणात त्यांना काही गोष्टी लागतात त्यामुळे घेत असेल, किंवा पत्रकारांचा पण आपापल्या पद्धतीने आपल्या ते त्यांचा चाललेला असतो व्यवसाय, त्या पद्धतीने त्यांचे कार्य करत असतात. ते स्वखुशीने कोण देत असेल आणि काय करत असेल तर ते आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे. पण जे आपण प्रत्येक गोष्टीच्या रिपेअरिंगमध्ये छोट्या छोट्या मोठ्या गोष्टीच असतात ना, तिथे कुठे ते माझ्या मते आळा बसला पाहिजे. कारण की मोठमोठे असे भरपूर व्यवसाय आहेत, तिथे ह्या गोष्टी आपण अंकुश ठेवण्यासाठी आपण करू शकतो. पण छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या, आणि त्याच गोष्टीला त्यांनी पॉईंट पकडून त्यांनी सरसकट सर्वांना वर तो विषय आलाय. तर माझं वैयक्तिक मत आहे की जे डिपार्टमेंट बसलेले आहेत पोलीस स्टेशन आणि पोलीस आणि महानगरपालिका, ह्यांनी त्यांचं काम करावं. ह्यात राजकीय लोकांनी माझ्यामध्ये न घुसलेलंच बरं. कारण की अजून पण काय आपला पूर्ण देश जर बघितला, देशातच मी बोलेल, कारण की फक्त मीरा भाईंदरचा विषय नाही, पूर्ण मुंबई असू द्या, ठाणा महानगरपालिका असू, सगळीकडे या गोष्टी चालतात. आणि या गोष्टीला आळा बसवण्यासाठी वरतून सुरुवात झाली पाहिजे, ना की खालतून सुरुवात झाली पाहिजे.
एक क्या कहेंगे जो इस जगह पे जो है सर्वे हो रहा है क्लस्टर योजना का, क्या कहेंगे?
पहले काशिमिरा ढाचकुलपाड़ा रहवासी को क्लस्टर डेवलपमेंट योजना के बारे में कुछ पहले पता ही नहीं कि ये क्लस्टर डेवलपमेंट है क्या। दूसरी बात, ये लोग सर्वे कर रहे हैं, सर्वे में सबसे पहले कितने रूम है, कितने झोपड़े, कितने गाले, ये सर्वे करना चाहिए, ना कि उनका पेपर ले, उनका थम्स ले, उनका सिग्नेचर ले, उनका ओरिजिनल पेपर डॉक्यूमेंट्स ले। पहले समझाया जाए इनको 10 बाय 10 को क्या मिलेगा डेवलपमेंट में, गाले वाले को क्या मिलेगा, 1+1 वाले को क्या मिलेगा। दूसरी बात यह है कि यहाँ पे किसी को पता ही नहीं है ये सर्वे काहे का है, किस चीज का है, इसको कोई समझाने वाला अभी तक आया ही नहीं। सबसे पहले सर्वे करने के लिए ये लोग आ गए इधर, पेपर मांग रहे हैं, ओरिजिनल पेपर मांग रहे हैं, थंब ले रहे हैं, और इसमें किसी को पता नहीं कि 2013 का क्या है, 2020 का क्या है, 2023 का क्या है, इसके पहले 2011 का सिर्फ डेवलपमेंट होगा कि 2020 का भी होगा कि 2023 का है, किसी को कुछ पता ही नहीं है। सर्वे करने से पहले इनको सर्वे करना है तो सिर्फ रूम नंबर, गाला नंबर, कितना काउंटिंग है, काउंटिंग करके जावे। अब ये पेपर लेना, थंब लेना, सिग्नेचर लेना कुछ मायने नहीं रखता है और मतलब नहीं है। सबको सबसे पहले सर्वे करने से पहले समझाया जाए कि क्लस्टर डेवलपमेंट क्या है।